जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
दरवर्षीप्रमाणे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चालू केलेल्या या मलंगगड यात्रेचा याही वर्षी जो आहे हा चोवीस तारखेला मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात जी आहे ती यात्रा त्या ठिकाणी होणार आहे. त्या यात्रेमध्ये मोठ्या संख्येमध्ये भाविक जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्याच्या तयारीसाठी आज आपण ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी यात्राचे आंदोलन धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चालू केलं, हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट हे ब्रीदवाक्य घेऊन हे आंदोलनाला सुरुवात केली आणि तेच आंदोलन पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते शिंदे साहेब त्या ठिकाणी करतायत. आणि याही वर्षी मोठ्या भव्यदिव्य स्वरूपामध्ये जे आहे ते हे यात्रा जी आहे ही यात्रा त्या ठिकाणी पार पडेल. आपल्या माध्यमाने मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते आपण त्या ठिकाणी जे आहे या मलंगगड यात्रेमध्ये सहभागी व्हावं. माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः जे आहेत ते यात्रेमध्ये जे आहे ते सहभागी होणार आहेत.
श्रीनिवास कल्याण महोत्सव कार्यक्रम आहे, कशा प्रकारे तो कार्यक्रम असणार आहे, काय सांगाल?
या वर्षी तिरुमला तिरुपती देवस्थान ट्रस्ट आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमाने डोंबिवलीमध्ये प्रीमियर कंपनीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्याचं नाव आहे श्री श्रीनिवास कल्याण महोत्सव. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम जो आहे तो आम्ही या ठिकाणी करतोय आणि हा कार्यक्रम रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी होतोय. सकाळी साडेसहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत जो आहे हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सकाळी साडेसहा वाजल्यापासून विविध कार्यक्रम जे आहेत, सेवा ज्या आहेत त्या त्या ठिकाणी पार पडणार आहेत. त्याच्यामध्ये सुप्रभातम असेल, तोमाल सेवा असेल, अर्चना असेल, अभिषेक असेल देवाचा, त्याचबरोबर तीन ते पाच याच्यामध्ये भव्य शोभायात्रा असेल आणि सायंकाळी सहा वाजल्यापासून कल्याण महोत्सव म्हणजे तिरुपती बालाजी देवाचं जे आहे हा लग्न सोहळा जो आहे हा त्या ठिकाणी पार पडणार आहे. याच्यासाठी हजारो लाखो भाविक जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम अशा सगळ्या भाविकांसाठी केलेला जे तिरुपतीला थेट त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, वेळेअभावी, पैसे अभावी, आणि त्याच्यासाठी जे आहे हे तिरुपती देवस्थानाकडून ही खास सेवा जी आहे ती या ठिकाणी दिली गेलेली आहे.
म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहेत या सेवेसाठी, या पूजेसाठी या ठिकाणी आले पाहिजे. मी आपल्या माध्यमाने सगळ्यांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येमध्ये जे आहे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून हा कार्यक्रम देखील जो आहे तो भव्य दिव्य होईल आणि आपल्या सगळ्यांना एक देवाची सेवा करण्याची एक सुवर्ण संधी जी आहे ती त्या ठिकाणी प्राप्त होईल. मी लोकांना एक आवाहन करतो की आम्ही एक नंबर फ्लोट केलेला आहे, toll free seven eight seven five five six seven five six seven seven eight seven five five six seven five six seven या नंबरवरती जे आहे ते आपल्याला मिस कॉल द्यायचा आहे. हा मिस कॉल दिल्यानंतर जो आहे तो आपल्याला एक मेसेज येईल, त्याच्यामध्ये लिंक येईल, त्या लिंकवरती जाऊन आपण रजिस्टर केलं की आम्हाला माहिती पडेल की आपण जो आहे तो या कार्यक्रमाला वेगवेगळ्या भागातून ज्या ठिकाणी येत आहेत, जेणेकरून आम्हाला बसची व्यवस्था असेल, ट्रान्सपोर्टची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी करू शकतो. तर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या पवित्र कार्यामध्ये जे आहे ते यामध्ये सहभागी व्हा. आपण आम्ही सगळे पदाधिकारी आहोत, सगळे वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स आहोत, आपली आतुरतेने जे आहे ते त्या ठिकाणी वाट पाहतोय, जेणेकरून हा कार्यक्रम जो आहे हा एक वेगळ्या उंचीचा, त्या उंचीवरती जाऊन हा कार्यक्रम पोहोचेल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेनेतर्फे या ठिकाणी सगळ्यांना आमंत्रित मी या ठिकाणी करतो की हजारो लाखोच्या संख्येमध्ये जे आहे ते आपण या ठिकाणी उपस्थित राहा.